सहकार आणि इतर मागास बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे हे शुक्रवार दिनांक अकरा जुलै रोजी सिन्नर तालुका दौऱ्यावर होते. सिन्नर तालुका समता परिषदेच्या वतीने तालुकाध्यक्ष राजेंद्र जगझाप यांनी त्यांना सिन्नर शहरातील महात्मा फुले पुतळ्याजवळ समस्त कार्यकर्ते व समाज बांधवांना एक धावती भेट द्यावी असा आग्रह केला असता मंत्री महोदयांनी देखील त्यांच्या विनंतीला मान देत एक धावती भेट दिली आणि कार्यकर्त्यांशी हितगुज केले. यावेळी सिन्नर तालुका समता परिषदेच्या वतीने त्यांचे भव्यदिव्य असे स्वागत करण्यात आले. यावेळी नामदार अतुल सावे यांच्या हस्ते महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याचे पूजन करण्यात आले. याप्रसंगी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद सिन्नर तालुका अध्यक्ष राजेंद्र जगझाप, अनिल जाधव, भाऊसाहेब शिंदे, भगीरथ माळी, चंद्रकांत माळी, संदीप लोंढे, विलास दराडे, भगवान आव्हाड, नितीन लोणारे, योगेश लोखंडे, भारत पवार, राजगुरू, सुधाकर गोळेसर, राजेंद्र भगत, राजेंद्र लोणारे, एकनाथ बाबा गोळेसर, राजेंद्र माळी, शिवाजी सोनवणे, आकाश विश्वकर्मा, डॉक्टर सदाशिव लोणारे, दिगंबर पगार, सद्दाम गोळेसर, सागर झगडे, प्रेमसागर झगडे आदींसह समता सैनिक व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी सुजल shitole.
आज आमचे नेते आणि महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री, ओबीसी आणि बहुजन कल्याण मंत्री आदरणीय अतुलजी सावेसाहेब यांचं अ, सिन्नर या शहरामध्ये अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद वतीने स्वागत करण्यात आले. नामदार अत अतुल सा अतुल साहेब अ, अतुल सावे साहेब यांनी या या ठिकाणी अ, त्यांच्या व्यस्त वेळापत्रकामधूनही आमच्या विनंतीला मान देऊन ते या ठिकाणी थांबलेत, आमच्या समस्या जाणून घेतल्यात, त्याप्रमाणे अ, महात्मा फुले पुतळ्याला अभिवादन केलं. त्याबद्दल सावे साहेबांचं अखिल भारतीय महात्मा फुले परिषद समता परिषद वतीने त्यांचे पुन्हा एकदा अ, आभार मानतो. अ, त- त- त्यांना दिलेल्या विविध न्या- जे निवेदन दिले गेले त्या निवेदनाचा अ, वर ल लवकर लवकर तोडगा काढण्यात येईल असं आश्वासन त्यांनी आम्हाला दिलं. त्याबद्दल पुन्हा एकदा त्यांचं अ, स्वागत आणि पुन्हा एकदा धन्यवाद.
आदरणीय महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री आदरणीय अतुलजी सावेसाहेब हे आज सिन्नर शहरामध्ये एक धावती भेट देण्यासाठी आम्हा सर्वांना, समाज बांधवांना आणि महात्मा फुले पुतळ्यापाशी पुतळ्या पुतळ्याला अभिवादन करून आमच्या सर्वांच्या निवेदनाच्या बाबतीमध्ये त्यांनी ठोस आम्हाला आश्वासन दिले आणि साहेबांना भेटून आम्ही सर्व इथल बसस्टँड भागामध्ये जमलो आणि सर्व सिन्नरचे समाज बांधव, सामाजिक राजकीय नेते बी ते होते आणि त्यांनी पंढरपूर धर्मशाळा या ठिकाणी चालू असलेलं बांधकाम याच्यासाठी मोठ्यात मोठा नि निधी उपलब्ध करून देतो असा शब्द आम्हा सर्वांना दिला. आणि सिन्नरचा सिन्नर शहरातील समता परिषद आणि अखिल सगरवंशीय जिरेमाळी समाज धर्मदायिक न्यास पंढरपूर यांनासुद्धा त्यांनी शब्द दिलेला आहे आणि साहेबांना भेटून आम्ही सर्वांना खूप आनंदी आनंद झाला आणि असा ओबीसीचा आपला नेता आहे का प्रत्येक सर्वसामान्य माणसाला तो भेटू शकतो, सर्वसामान्य माणसापाशी मन मन व्यक्त करू शकतो. असे खूप चांगले स्वभावाने असलेले असे अतुलजी सावे साहेब यांचं सिन्नर शहरामध्ये आम्ही सर्वांनी आज एकदम भरभराटी पद्धतीने स्वागत केलं.
आज नुकतेच आत्ताच आपले अतुलजी सावे साहेबांनी इथं महात्मा फुले पुतळ्याला भेट दिली. आज आम्हाला खूप आनंद वाटला का माननीय नामदार भुजबळ साहेबांचे खंदे समर्थक, मंत्रालयामध्ये संपूर्ण ओबीसीचा आवाज उठवणारे, जनकल्याण ओबीसी मंडळाचे मंडळ आपले मंत्री अतुलजी सावे साहेब आज येऊन गेले. आमच्या समता परिषदेचे तालुका अध्यक्ष राजेंद्र जगताप इतर सर्व कार्यकर्त्यांनी त्यांचं मन मनापासून स्वागत केलं. या ठिकाणी अतुलजी सावे साहेबांनी आम्हाला खूप चांगला असा आशीर्वाद दिले, शुभेच्छा दिल्या नुकतंच भाऊंनी आता सांगितल्याप्रमाणे. आणि या ठिकाणी सतत अतुलजी सावे साहेबांचं आपलं मार्गदर्शन राहील एवढंच बोलतो. आणि त्यांचं पुन्हा एकदा समता परिषद सिन्नर तालुक्याचे ते खूप खूप स्वागत करतो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो पुढील वाटचालीसाठी. भविष्यामध्ये समता परिषदेचं कार्य हे फार जोमाने पुढे जाईल असा आशावाद व्यक्त करतो. नामदार छगनराव भुजबळ साहेब यांच्या पाठीशी आपण सर्व एकजुटीने उभे आहोत असं नमूद करतो आणि थांबतो. जय ज्योती, जय क्रांती.
जय ज्योती, जय क्रांती. आज महाराष्ट्राचे ओबीसी नेते, कॅबिनेट मंत्री आदरणीय श्री अतुल सावे साहेब सिन्नर तालुक्यात काही भूमिपूजनाच्या आणि कामाच्या निमित्ताने आले असताना आम्ही सिन्नर तालुका अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीनं त्यांचा सन्मान आणि सत्कार, आणि त्यांनी सांगितलं की मी महात्मा ज्योतिबा फुल्यांना सन्मान आणि हार घालील आणि मी विनम्र अभिवादन, त्यांनी तो शब्द पाळला. आज ते त्यांचे एवढे बिझी कार्यक्रम असताना सुद्धा ते इथं सिन्नरला क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांना अभिवादन केलं. अनेक कार्यकर्त्यांना भेटले, भरपूर गर्दी झाली. तमाम समता सैनिक सिन्नरकर आणि आमचे सर्व समाज बांधव एकत्र झाले, सर्वांना आनंद झाला. मी अतुल सावे साहेबांचा अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद अध्यक्ष श्री राजेंद्र जगताप साहेब यांच्या वतीनं आणि तमाम समता परिषदेच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं त्यांचे मनस्वी आभार मानतो. आणि अतुल सावे साहेब आज सिन्नर तालुक्यात जे कामं उद्घाटन करणारे, भरपूर निधी देणारे, मला खात्री ते आज भरपूर उद्घाटन आहे आज पाचते गावामध्ये. आणि मी अतुल सावे साहेबांचं, आमचे सर्व मित्रपरिवार, आमचे राजाभाऊ लोणारे असतील, आमचे सी एम माळे असतील, आमचे भारतनाना पवार असतील, राजेंद्र भगत असेल, पिंटू लोखंडे, योगेश लोखंडे असतील, अनेक आमचे सहकारी इथं सहकारी सरपंच आहे आमचे सोनवणे, सर्व समता सैनिक आमदार म्हणजे नितीन आमचा लोणारे, असे अनेक कार्यकर्ते आज समता परिषदेत जमा झाले. मी सर्वांचे आभार मानतो.